पोलिसांचा मुकबीर असल्याच्या संशयावरून मारहाण, दोघांतर्फे परस्परविरोधी गुन्हे दाखल. पुसद माहूर पॉईंटजवळ दिनांक 10 मे 2024 रोजीच्या रात्री 9 वाजताच्या दरम्यान किरकोळ कारणावरून हाणामारीची घटना घडली होती. त्याचा राग मनात धरून दिनांक 16 मे 2024 रोजीच्या दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी पुन्हा हाणामारीची घटना घडली आहे. हाणामारीच्या घटनेमध्ये शहर पोलीस ठाण्यामध्ये दोन्हीही पार्टीतर्फे परस्पर विरोधी तक्रारी दिल्या आहेत. लोहार लाईनमध्ये राहणाऱ्या मोहम्मद सादिक मोहम्मद जिंद्रान वय 24 वर्ष याने शहर पोलीस ठाण्यामध्ये फारुख बेग इसाक बेग वय 35 वर्ष व रियाज बेग फारुख बेग वय 32 वर्ष याच्या विरोधात तक्रार दिली आहे. तर रियाज बेग इसाक बेग वय 33 वर्ष राहणार माहूर रोड यांनी दिलेल्या तक्रारीवर मोहम्मद सादिक मोहम्मद जिंद्रान वय वर्ष 24 व त्याच्या लोहार लाईनमध्ये राहणाऱ्या एका साथीदाराविरोधात दिनांक 16 मे 2024 रोजीच्या रात्री 11 वाजता विविध कलमान्वये गुन्हे दाखल झाले आहे. प्राप्त माहितीनुसार मोहम्मद सादिक याचे माहूर रोडवर वेल्डिंगचे दुकान आहे. त्याने व त्याच्या साथीदाराने नेहमीप्रमाणे दिनांक 10 मे 2024 रोजीच्या रात्री 9 वाजताच्या दरम्यान वेल्डिंगचे दुकान बंद करून त्याची दुचाकी क्रमांक MH 29 CC 5636 ने दोघेही राहत्या घरी लोहार लाईन येथे जात असताना फारुख बेग व रियाज बेग ने येऊन थुंकला. अशावेळी मोहम्मद सादिकने माझ्याकडे पाहून का थुंकला असा जाब विचारला असता दोघांनीही संगनमत करून चापटबुक्क्यांनी सादिक यास मारहाण केली व शिवीगाळ करून जीवाने ठार मारण्याची धमकी दिली. सोबतच दुचाकीचे देखील 2000 रुपयाचे नुकसान केले होते. तर रियाज बेग याच्या तक्रारीमध्ये असे नमूद आहे की मोहम्मद सादिकने त्याच्या एका साथीदारासोबत संगनमत करून दिनांक 16 मे 2024 रोजीच्या दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी सुभाष वार्डातील केडी जाधव यांच्या घरासमोर रस्त्यामध्ये थांबून तू माझ्या भावाला शिवीगाळ का केली असे विचारून लोखंडी पाईपने मारहाण करून जखमी केले व जीवाने ठार मारण्याची धमकी दिली आहे. यात विशेष म्हणजे मोहम्मद सादिक हा पोलिसांचा मुखबीर असल्याचा संशय घेऊन त्याने काही दिवसांपूर्वी वाळूने भरलेला ट्रक पकडून देण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली होती. या कारणाचा मनात राग धरून ही मारहाण झाल्याची चर्चा शहरात सुरू आहे. प्रकरणाचा अधिक तपास शहर पोलिसांमार्फत केला जात आहे.